नमस्कार, मी तेजश्री खाद्य प्रेमी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचंच खूप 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 मनापासून स्वागत करते. आज आपण बनवतोय एक किलोच्या प्रमाणात चिकन रस्सा. अगदी चमचमीत आणि झणझणीत बेत होणार आहे, कारण यामध्ये आपण कोणत्याही फापट पसाऱ्याशिवाय आणि कोणत्याही जास्त सामग्रीशिवाय ओरिजिनल चवीचा हा चिकन रस्सा बनवणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणे साधी, सोपी आणि भरपूर साऱ्या टिप्सने परिपूर्ण असल्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया.
झणझणीत चिकन रस्सा बनवण्याकरिता इथे आपण एक किलो मिक्स चिकन घेतलेलं आहे. यामध्ये सर्व प्रकारचे पीस आहेत. हे मी पहिले स्वच्छ धुवून घेतलेत. यांतील संपूर्ण पाणी काढून टाकलं. आता या पीसची प्रत्येक बाईट म्हणजे प्रत्येक घास चवदार लागण्याकरिता याला आपण पहिले मॅरिनेट करून घेऊयात. त्याकरिता पाव चमचा हळद, एक चमचा धना पावडर, एक चमचा आलं लसूण पेस्ट आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकलंय. मीठ आपण नंतर देखील वापरणार आहोत, त्यामुळे बेताने घाला. संपूर्ण साहित्य टाकून झालं की हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. बरेच जण यामध्ये दही घालतात, लिंबाचा रस घालतात, तर तसंही तुम्ही करू शकता. मला आंबट टेस्ट नाही आवडत, त्यामुळे मी नाही घातली आहे आणि दही वापरणं मला योग्य वाटत नाही, त्यामुळे संपूर्ण साहित्य मी असंच व्यवस्थित असं मिक्स करून घेतलंय. या पिसांना व्यवस्थित कोट करून घेतलंय. आता यावर झाकण ठेवूयात आणि पंधरा मिनिटे साईडला ठेवून देऊयात. पंधरा मिनिटांनंतर बघा आपलं चिकन व्यवस्थित मॅरिनेट झालेलं आहे. याला हलकंसं पाणी सुटल्यासारखं झालंय. आता हे आपण पहिले शिजवून घेऊयात, म्हणजे आपल्याला अळणी पाणी देखील भेटेल. कारण घरामध्ये लहान मुले असली की त्यांना थोडंफार हे पाणी पाजलं की छान वाटतं. त्याकरिता एक कुकर घेतला, त्यामध्ये दोन चमचे तेल टाकलं, सोबतच चार तमालपत्र, दोन स्टार फूल, चार ते पाच काळी मिरी, चार ते पाच लवंग, एक ते दीड इंच दालचिनी आणि दोन हिरवी इलायची टाकली. यामुळे चिकनला सुगंध फार छान येतो. आता हे संपूर्ण मसाले एकदम हलक्या गरम तेलामध्ये परतवून घ्यायचे आहेत. तेल जास्त कडकडीत गरम नसावं, नाहीतर खडा मसाल्यांचा सुगंध पूर्णतः निघून जातो. लगेच यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन टाकायचे. थोडीशी धना पावडर आणि मीठ टाकलंय. यामुळे सूपला किंवा अळणी पाण्याला टेस्ट छान येईल. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात आणि जरा वेळ तेलामध्येच फ्राय करून घेऊयात.
तर बघा, जेवढं आपल्या चिकनला पाणी सुटलं होतं ते पूर्ण अटेपर्यंत मी हे चिकन व्यवस्थित असं तेलामध्ये फ्राय करून घेतलंय. आता यामध्ये टाकूयात कोमट पाणी. तर आपल्याला चिकनचा रस्सा किती ठेवायचा आहे, तुम्हाला थोडंफार सूप प्यायचं असेल तर ते किती हवं आहे त्यानुसार यामध्ये पाणी टाका. मी संपूर्ण चिकन बुडेल इतकं पाणी टाकलंय, साधारणतः दीड तांब्या. आणि महत्त्वाचं म्हणजे हे पाणी मी कोमट वापरलंय, यामुळे चिकन अगदी व्यवस्थित मऊसूत शिजतं, टेस्ट देखील छान येते. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि लगेचच कुकरला झाकण लावून फक्त दोन शिट्ट्या काढून घेऊयात, कारण मटणाच्या तुलनेत चिकन पटकन शिजतं, याला जास्त वेळ लागत नाही. दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. आता कुकर थंड झाल्यानंतर खोलून बघते. बघा, एकदम मस्त असं आपलं चिकन व्यवस्थित शिजलंय, अळणी पाणी देखील व्यवस्थित तयार झालंय. थोडासा याला घट्टसरपणा देखील आलेला आहे. लगेच आपण भाजीची तयारी करूया. त्याकरिता गॅसवर एक कढाई ठेवली आहे, जाडबुडाची कढाई वापरा. यामध्ये टाकूयात एकच पळी तेल. तेल जास्त वापरू नका, कारण अगोदर पण तेल वापरलं होतं. तेल गरम झालं की लगेचच एक मोठी वाटी भरून बारीक चिरलेला कांदा टाकलाय. आता हा आपल्याला सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मध्यमच राहू द्या. कांदा आपला हलका गुलाबी रंगावर परतला गेलाय. आता टाकूयात अर्धा वाटी बारीक चिरलेला टोमॅटो. दोन मध्यम साईजचे टोमॅटो चिरले होते, तर सहा बारीक चिरलेले कांदे घेतले होते. आता हा टोमॅटो देखील पटकन मऊसूत परतला जावा, शिजला जावा याकरिता अर्धा चमचा मीठ टाकले. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि छान असं मऊसूत शिजेपर्यंत शिजवून घेऊयात. तोपर्यंत एक छोटंसं वाटण तयार करून घेते. त्याकरिता अर्धा वाटी किसलेलं सुकं खोबरं घेतलंय, अर्धी मूठ कोथिंबीर, कोथिंबीरची देठ वापरले तरीही चालेल, पंधरा ते वीस लसूण पाकळ्या, दीड ते दोन इंच आलं, लसूण आलं जरा जास्त वापरा, आणि थोडीशी पुदिन्याची पाने. यामुळे चिकनच्या सूपला रश्श्याला टेस्ट जास्त छान येईल. संपूर्ण साहित्य या मिक्सरच्या भांड्यात टाकूयात आणि अगदी पाव कप पाणी टाकून हे मिक्सरला छान असं दळून घेऊयात. याची आपल्याला बारीक स्वरूपाची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर आता एवढ्या वेळामध्ये आपला कांदा टोमॅटो देखील छान असा मऊसूत परतला गेला आहे, व्यवस्थित शिजला गेला आहे. तर आता लगेचच यामध्ये तयार करून घेतलेलं वाटण टाकूयात. हे वाटण आपल्याला छान असं तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचंय, कारण यामध्ये आपण जेवढं काही साहित्य वापरलं होतं ना त्या अगोदर ना भाजून घेतलं होतं ना तळून घेतलं होतं, त्यामुळे हे आत्ता छान असं परतवून घ्या जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत.
त्याकरता गॅसची फ्लेम एकदम कमी करते आणि यावर झाकण ठेवून हे छान शिजवून घेते. तर बघा, काही वेळानंतर झाकण खोलून बघूयात. अगदी मस्त असं आपलं वाटण परतलं गेलेलं आहे. याला छान असं तेल देखील सुटलंय. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. यामधील कांदा टोमॅटो बघा एकदम छान असा मौसूद झालेला आहे, अजिबात तुम्हाला दिसत देखील नसेल. आता काही सुके मसाले घालूयात. पाव चमचा हळद, हळद आपण अगोदर देखील घातली होती त्यामुळे बेताने घाला. एक चमचा धना पावडर, एक चमचा लाल तिखट, लाल तिखट आवडीनुसार कमी जास्त करू शकता, आणि अर्धा ते पाऊण चमचा काळा तिखट, कारण खडा मसाल्याचा देखील आपण वापर केला आहे. आता एक चमचा सुहाना चिकन मसाला घेतलेला आहे. याऐवजी तुम्ही कोणताही विकतचा मसाला वापरू शकता जो तुम्ही रेग्युलरली भाजीकरिता वापरत असाल. आता संपूर्ण मसाले छान असे कच्चेपणा दूर होईपर्यंत परतवून घेऊयात. तर बघा, आपल्या वाटणाला रंग छान आलाय, मसाले व्यवस्थित परतले गेले आहेत. लगेच यामध्ये चिकनचे पीस टाकूयात.
पण हे शिजवताना आपण जी काळी मिरी, दालचिनी आणि लवंग घातली होती ती काढून टाकायची आहे.
हे या ग्रेव्हीमध्ये किंवा भाजीमध्ये वापरणार नाहीये, कारण काय होतं बऱ्याचदा आपण भाजी खातो त्यावेळेला हे खडा मसाले दातांखाली येऊ शकतात, त्यावेळेला ते जास्त उग्र टेस्ट देऊ शकता. आता आपल्याला हे चिकन परतवताना खूपच काळजी घ्यायची आहे, खूपच हळूवारपणाने हे परतवायचे किंवा मिक्स करायचे, कारण हे आपण अगोदर शिजवून घेतलंय त्यामुळे यांचे जे मांस आहे ते हड्डी सोडायला नको आहेत. त्यामुळेच मी तुम्हाला अगोदर सांगितलं होतं चिकनच्या आपल्याला फक्त दोनच शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत, ओव्हर कुक करायचं नाहीये. चिकन परतून झाल्यानंतर लगेचच आता हा सूप देखील टाकलाय. यामध्ये चुकून माझ्याकडनं एक दोन खडा मसाले राहून गेले, ते मी नंतर काढून घेतले होते. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात आणि सोबतच याच वेळेला आपल्याला या रश्श्याची कन्सिस्टन्सी किती ठेवायची आहे हे देखील चेक करायचं आहे. तर बघा, साधारणतः माझी ही भाजी इतपत कन्सिस्टन्सीची तयार झाली आहे. आता तयार झालेला चिकन रस्सा आपण या चिकनसोबतच जरा वेळ एकदम कमी गॅसवर झाकण न ठेवता सात ते आठ मिनिटे शिजवून घेऊयात. यामुळे या चिकनचा आणखी थोडाफार अर्क या रश्श्यात उतरेल. साधारणतः सात ते आठ मिनिटांनंतर आपल्या चिकनच्या रस्स्याला खूप मस्त अशी तर्री आलेली आहे, कट जबरदस्त आलाय, रंगही परफेक्ट आलेला आहे. आता यावरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आहे, व्यवस्थित असं मिक्स करून घेते. बघा, आपला झणझणीत चिकन रस्सा तयार झालाय. एखाद्या दिवशी आपल्याला सुट्टी असते, मुलांसोबत किंवा फॅमिलीसोबत वेळ घालवायचा असतो, अशा वेळेला नॉनव्हेजचा बेत करून देखील पटकन संपूर्ण आटपावं, पटकन ही भाजी तयार व्हावी असं प्रत्येक महिलेला वाटतं. अशा वेळेला तुम्ही ही पद्धत नक्की ट्राय करून बघू शकता, जबरदस्त टेस्टी तयार होते. तयार झालेला चिकन रस्सा गरमागरम भातासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत कशासोबतही खाऊ शकता. खूपच जबरदस्त चवीचा तयार होतो. लगेच टेस्ट करून सांगते.
वाह क्या बात आहे, मस्त तयार झालाय. तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपीज बघण्याकरिता चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.